नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गडहिंग्लजमध्ये लाच घेतल्याप्रकरणी डॉक्टर व प्रशासक यांना रंगेहात अटक. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत उपचारासाठी लाच घेतल्याप्रकरणी स्वराज्य हॉस्पिटल गडहिंग्लज येथील डॉक्टर आणि प्रशासकाला अॅन्टी करप्शन ब्युरो म्हणजेच एसीबीनं रंगेहात पकडले. आरोपींमध्ये डॉक्टर अजित वसंतराव पाटोळे, वय वर्ष 49, इंद्रजित शिवाजीराव पाटोळे, वय 48 यांचा समावेश असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर घटनेची अधिक माहिती अशी की तक्रारदार यांचा मित्र चक्कर आल्याने पडून डावे खुबे फ्रॅक्चर झाले होते. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून मोफत उपचार मिळवण्यासाठी त्यांनी गडहिंग्लज येथील स्वराज्य हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचा निर्णय घेतला. संबंधित योजनेअंतर्गत मोफत उपचाराची तरतूद असताना डॉक्टर अजित पाटोळे आणि प्रशासक इंद्रजित पाटोळे यांनी ऑपरेशनसाठी 20,000 रुपयांची मागणी केली. यातील 10,000 रुपये ऑपरेशनपूर्वी घेतले गेले आणि उर्वरित 10,000 रुपयांची मागणी करण्यात आली. तक्रारदारानं या प्रकरणाची तक्रार अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दाखल केली. 18 जानेवारी 2025 रोजी पडताळणी दरम्यान इंद्रजित पाटोळे यांनी उर्वरित रक्कम म्हणून 10,000 रुपयांची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. तर पुढे 20 जानेवारी रोजी तडजोडीनंतर त्यांनी 8,000 रुपये घेण्यास मान्यता दिली. तक्रारदाराच्या सहकार्यानं स्वराज्य हॉस्पिटलमध्ये सापळा रचून इंद्रजित पाटोळे यांना पंचांच्या साक्षीनं 8,000 रुपये लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरो पोलीस निरीक्षक बापू साळुंके आणि एसीबी पथक कोल्हापूर यांनी केली. डॉक्टर अजित पाटोळे आणि प्रशासक इंद्रजित पाटोळे यांच्या विरोधात गडहिंग्लज पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.